हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हा सगळ्यांना मुलांचे फेवरेट असं काहीतरी आज दाखवणार आहे. आता मुलांना जास्त करून बाहेरचे पदार्थ जास्त आवडतात, पण बाहेरचं देण्यापेक्षा आता पावसाळा आहे आणि शक्यतो बाहेरचं टाळावंच, त्यामुळे आपण घरीच काहीतरी छान करूया. हा पदार्थ तुम्ही महिन्यातनं एकदा किंवा दोनदा करू शकता. पोहे उपमा जर मुलांना खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर त्यावेळेस नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. तर जास्त वेळ न घालवता लगेचच आपण छान असे नूडल्स करायला घेणार आहोत. त्यासाठी पहा इथे मी एक नूडल्सचं पॅकेट घेतलंय, तुम्हाला मी दाखवते आता. तर पहा इथे मी अशा पद्धतीचे नूडल्स घेतलेले आहेत. आता हे नूडल्स मैद्याचे असतात, गव्हाच्या पिठाचे सुद्धा आपल्याला नूडल्स मिळतात, पण हे मी मैद्याचे घेतलेले आहेत म्हणून म्हटलं तुम्ही महिन्यातनं एकदा किंवा दोनदा मुलांना हा नाश्ता देऊ शकता. बरं, या नाश्त्यामध्ये आपण भरपूर प्रकारच्या भाज्यासुद्धा वापरू शकतो, त्यामुळे हा नाश्तासुद्धा थोडा हेल्दी होतो. पण नेहमी नेहमी देऊ नका, शक्यतो महिन्यातनं दोनदाच द्या. आता हे नूडल्स पहा, तुम्हाला जर खूप लांब लांब आवडत असेल ना तर तुम्ही न तोडतासुद्धा वापरू शकता, पण मला नूडल्स खूप लांब नको आहेत, त्यासाठी मी हे असे तोडून घेणार आहे आधी. तर आता मी हे संपूर्ण नूडल्स आधी तोडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा इथे पाहू शकता तुम्ही संपूर्ण नूडल्स मी अशा पद्धतीने छान मोकळे करून घेतलेले आहेत, तोडून घेतलेले आहेत असे, म्हणजे मग खूप लांब लांब नूडल्स होणार नाहीत आणि मग खायलासुद्धा मुलांना सोपं जाईल त्यासाठी. पण जर तुम्हाला असे लांब लांब नूडल्स आवडत असेल तर नक्कीच तुम्ही ठेवू शकता. आता आपण हे नूडल्स तोडायला घेण्यापूर्वी मी एक तयारी करून घेतलेली आहे, ती दाखवते. तर पहा आपल्याला आधीच ना गॅसवरती एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये अशा पद्धतीने पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. गॅस मोठा ठेवलेला आहे मी आणि हे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. आता हे दीड तांब्या इतपत पाणी आहे, कोमट झाले आता. छान गरम होऊन द्यायचं पाणी, त्यानंतरच यामध्ये नूडल्स घालायचे. जर तुमचे नूडल्स चिकट चिवट होत असतील तर त्यासाठी काय करायचं ते पुढे सांगणार आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा आपलं पाणी गरम होतंय तोपर्यंत आहे ना आपल्याला यामध्ये एक चमचाभर इतपत तेल ॲड करायचे. यामुळे काय होतं, नूडल्स छान मोकळे होतात, अजिबात चिकट चिवट होणार नाही, एकमेकांना चिटकणार नाही. त्यामुळे शक्यतो यामध्ये एक चमचा तेल आवर्जून घाला. यावर ना मी झाकण ठेवते, म्हणजे मग पाणी लवकर गरम होईल आणि पाण्याला उकळीसुद्धा लवकर येईल. आपण पाहूया पाणी गरम झालंय का. तर पहा आता पाण्याला थोडे थोडे बबल्स यायला लागलेले आहेत आपल्या, म्हणजे पाणी छान गरम झालेलं आहे बऱ्यापैकी. आता यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. पाण्याला उकळी आली की लगेचच यामध्ये मीठ घालून घ्यायचं. पहा मीठ घातलं की थोडं मिक्स करून घेऊया.
आता यामध्ये आपण हे जे नूडल्स आहेत हे घालून घ्यायचे आहेत. तर पहा अशा पद्धतीने मी हे नूडल्स घालून घेते. आता तुम्हाला वाटेल हे नूडल्स या कढईत बसतील का, पण ज्यावेळेस हे शिजत येतात ना त्यावेळेस ते आरामात यामध्ये बसणार आहेत. आता हे कसे कडक आहेत ना थोडे, त्यामुळे पहा अशा पद्धतीने मी थोडे थोडे करून घालून घेते. संपूर्ण नूडल नूडल्स इथे मी घालून घेतलेले आहेत आता कढईत. इथे माझ्याकडे एक चिमटा आहे पहा, ह्याच्या मदतीने मी हे थोडेसे हलवून घेणार आहे. म्हणजे जे खाली मऊ झालेले नूडल्स आहेत ना ते वर घ्यायचे आणि हे वरचे नूडल्स खाली असे प्रेस करायचे अगदी हलक्या हाताने. पहा ते लगेचच सेट होतात. आता आपल्याला हे नूडल्स शिजेपर्यंत छान असं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. आता नूडल्स कसे शिजवायचे परफेक्ट ते सुद्धा दाखवते. आपण ते शिजलेत की नाही ते कसं ओळखायचं, किती टक्के नूडल्स शिजवायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पण सुरुवातीला ना मध्ये मध्ये असं हलवत राहा, म्हणजे मग सगळे एकसारखे नूडल्स शिजले जातात. बरं, हे नूडल्स शिजवत असताना आहे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावरती झाकण ठेवायचं नाही. जर तुम्ही झाकण ठेवलं तर हे संपूर्ण पाणी उतू जाणार आणि नूडल्स खूप लवकरसुद्धा शिजले जाणार. त्यामुळे शक्यतो झाकण ठेवू नका. झाकण न ठेवता मीडियम फ्लेमवर अगदी पाच मिनिटाच्या आत हे नूडल्स शिजले जातात. यामध्ये खाली आहे ना मी आधी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यावरती चाळण ठेवली आहे आणि हे नूडल्स अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत. आता पहा हे गरम गरम आहे ना तरच यावरती आपल्याला थंड पाणी ओतून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे मग आपले नूडल्स छान मोकळे होतात आणि अजिबात एकमेकांना चिटकत वगैरे नाहीत. तर पहा इथे मी दोन तांबे पाणी यावरती घालून घेते अशा पद्धतीने. थोडंसं मध्ये मध्ये ना असं खालीवर करायचं आणि यावरती असं पाणी घालून घ्यायचं. आता हे नूडल्स आपल्याला खूप वेळ ठेवायचे नाही आहेत. आपण ज्यावेळेस नूडल्स शिजायला घालतो ना त्याच वेळेस आपल्याला पुढची तयारी करून घ्यायची असते. तर ती तयारी मी करून ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते. पहा नूडल्स किती छान आणि मोकळे झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. असेच मस्त छान मोकळे नूडल्स झाले पाहिजे आणि प्रत्येक नूडल्स छान असा शिजला गेला आहे. पहा अशा पद्धतीने ओढून पाहायचं, हे बघा तो छान असा ताणला जातोय आणि शिजलेला आहे. तर चला आपण आता पुढची कृती करून घेऊया.
तर पहा इथे मी त्याच कढईमध्ये ना परत दोन पळ्या इतपत तेल घातलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक बारीक कट केलेली मिरची घालायची. मिरची आपण थोडी परतवून घेऊया. आता इथे पहा मी छान असा पातळ कांदा कट करून घेतलाय. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा वापरलाय, तो सुद्धा मी यामध्ये घालून घेतला. आता आपल्याला हा कांदा सुद्धा मोठ्या गॅसवरच परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवा, म्हणजे मग भाज्या छान क्रिस्पी होतात, मऊ होणार नाहीत. कांदा थोडा पहा मोकळा करून घेतला की लगेच आपल्याला यात गाजर आणि सिमला मिरची घालायची. इथे मी एक लहान गाजर वापरले, त्याच्यामधला जो भाग असतो ना गाजराचा तो काढून टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे सिमला मिरची सुद्धा अशी पातळ उभी कट करून घेतली आहे, ती सुद्धा मी यामध्ये घालून घेते. आणि आपण इथे कोबी सुद्धा कट करून घेतलाय, पण हा थोड्या वेळानंतर घालायचा आहे, तो कधी घालायचा ते सुद्धा सांगते. तर पहा आता ह्या भाज्या मी आधी परतवून घेते. इथे एक अर्धा मिनटं फक्त मोठ्या गॅसवर मी ह्या भाज्या परतवून घेतल्या. त्यानंतर ना आपण हा कोबीसुद्धा घालून घेऊया. अशा कलरफुल भाज्या असतील ना तर मुलं खूप आवडीने खातात आणि नूडल्स म्हटलं की मुलांना असंही आवडतंच, पण त्यासोबतच छान अशा भाज्या घातल्या ना भरपूर की पौष्टिक होतात नूडल्स अजून. तर पहा इथे मी कोबीसुद्धा थोडा वेळ परतून घेणार आहे. आपल्याला भाज्या एक ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायच्या, ते खूप जास्त ओव्हरकुक करायच्या नाहीयेत, म्हणजे त्याचा क्रंचीनेस जो आहे तो टिकून राहील. तर आता मध्ये मध्ये असं हलवत मी ह्या भाज्या परतवून घेते. इथे भाज्या पहा बऱ्यापैकी परतल्या गेलेल्या आहेत. आता आपण यामध्ये एक चमचा भरून ना अद्रक लसणाची पेस्ट घालणार आहोत. इथे तुम्ही ही ताजी पेस्ट घातली तरी चालेल, आता मी रेडीमेड घातली आहे. हे आपण छान परतवून घेऊया. अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत फक्त आपल्याला हे परतायचे. अद्रक लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत ते परतवून घेतलं आपण. त्यानंतर पहा इथे मी अर्ध्या चमच्यालाही कमी इतपत मिरे पावडर घातली आहे. मिरे पावडरमुळे कसे आपले नूडल्स थोडे असे स्पायसी होतील. त्याचबरोबर इथे मी सोया सॉसचा वापर करते. ज्या चमच्याने मिरे पावडर घातली त्या चमच्याने दीड चमचा सोया सॉस इथे मी घालून घेतलाय. सोबतच दोन चमचे इथे रेड चिली सॉस सुद्धा आपण घालणार आहोत. आता आपण हे छान असं एकजीव करून घेऊया. तुमच्याकडे जर विनेगर असेल तर एक चमचा तुम्ही विनेगर सुद्धा इथे वापरू शकता. हे छान असं मिक्स करून घ्यायचं.
आपल्या नूडल्सला अजून छान रंग येण्यासाठी इथे मी बेडगी मिरची पावडर वापरते अर्धा चमचा जवळपास. आता हे सुद्धा आपण छान असं मिक्स करून घेऊया. भाज्या अगदी व्यवस्थित अशा शिजल्या गेलेल्या आहेत. पहा, हे पहा, एक नव्वद टक्के आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत, छान क्रंची आहेत अजूनही. आता आपण यामध्ये नूडल्स ॲड करूया. तर हे नूडल्स आपण जसे ठेवले होते ना तसेच आहेत. पहा किती छान असे मोकळे झालेले आहेत. अशा पद्धतीने नूडल्स आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. यामध्ये असे हाताने मोकळे करूनच घाला, म्हणजे मग तुम्हाला हलवायला सुद्धा सोपं जाईल आणि नूडल्स छान असे मोकळे सुटसुटीत राहतील. तर इथे मी संपूर्ण नूडल्स अशा पद्धतीने घालून घेतले. आता हे एकजीव करायचे, पण कसं करायचं ते सुद्धा दाखवते. तर इथे पहा मी दोन काटे चमचे घेतलेत आणि याने आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. अगदी अलगद हाताने करायचं, कसलीही घाई गडबड करायची नाही, म्हणजे नूडल्स सांडणार सुद्धा नाहीत आणि छान एकजीव होतील, नूडल्स तुटणार सुद्धा नाहीत आपले अशा पद्धतीने जर केलं तर. पहा रंग खूप छान येणार आहे आपल्या नूडल्सला, मी तुम्हाला पुढे दाखवतेच. आता हे नूडल्स मी महिन्यातनं एकदा किंवा दोनदा करते, त्यामुळे आता मला नेहमी अशी करून ना सवय झालेली आहे. छान असे मोकळे सुटसुटीतच नूडल्स होतात. जर तुम्ही या पद्धतीने केलेत ना तर तुमचेही नूडल्स छान मोकळे होणार आणि चवीला सुद्धा छान लागणार. आता पहा आपण यामध्ये मीठ घातलं नाहीये, कारण आपल्या सॉसमध्ये मीठ आहे आणि आपण नूडल्स शिजवताना मिठाचा वापर केलेला आहे. तर चला आता अशा पद्धतीने मी हे नूडल्स ना व्यवस्थित आधी मिक्स करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पहा मी नूडल्स छान असे मिक्स करून घेतले. गॅसची फ्लेम आत्ता मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे नूडल्स छान मिक्स करून घ्यायचे. मी यापूर्वी ना चिकन नूडल्सची सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, पण खूप आधी केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल, तुम्हाला जर पाहायची असेल तर लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही नक्की चेकआउट करा. जर तुम्हाला चिकन नूडल्स करायचे असतील, चिकन टाकून नूडल्स करायचे असतील ना, तर मी ती सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. एकदा नक्की तुम्ही लिंक पहा आणि त्या पद्धतीने सुद्धा करून पहा, खूप छान होतात ते सुद्धा नूडल्स. इथे आपले ना हे नूडल्स छान असे मिक्स करून झालेले आहेत. जर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओत पहा, व्यवस्थित मसाला असा सगळीकडे लागलेला दिसतोय. जो आपण ब्लॅक पेपर वापरलेला आहे, काळी मिरी पावडर, ती पहा सगळीकडे छान अशी लागली गेलेली आहे. आता याला काय करायचं, आपण अर्ध्या अर्ध्या मिनिटानंतर अशा पद्धतीने फक्त हलवून घ्यायचं, म्हणजे कसं नूडल्स छान असे खालीवर होतील आणि सगळीकडनं परतले जातील. आपण जे बाहेर खातो त्यांच्याकडे एक छान मोठी कढई असते, तर त्यामध्ये ते पटापट हलवतात. जर तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही त्यातसुद्धा करू शकता. तर चला आता थोड्या थोड्या वेळाने मी हे नूडल्स असेच एकसारखे हलवून घेते आणि झाल्यावरती तुम्हाला दाखवते. तर इथे पहा मस्त असे आपले नूडल्स आता झालेले आहेत. मी दोन तीन वेळा ह्याला छान असं वर खाली करून घेतलेलं आहे.
आता इथे माझ्याकडे ना कांद्याची पात नाही आहे, त्यामुळे मी कोथिंबीरीचा वापर करते. पण जर तुमच्याकडे कांद्याची पात असेल ना तर आवर्जून कांद्याची पात घाला, कारण असे चाऊमीनमध्ये ना कांद्याची पात असेल तर खरंच खूप छान लागतात, त्याची टेस्ट आहे ना खूप छान येते. पण आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मग मी कोथिंबीर ॲड केली आहे, थोडा आपला देसी तडका. तर पहा आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे पहा ह्या प्लेटमध्ये मी नूडल्स काढून घेणार आहे. खूप कमाल झालेत आणि छान असे मोकळे झालेले आहेत. मेन म्हणजे बहुतेक वेळा आहे ना मला म्हणजे जे आमचे रिलेटिव्ह आहेत त्यांच्यापैकी बऱ्याच जणांनी सांगितलं की नूडल्स ना शिजवताना असे थोडे गिचके होतात किंवा ओव्हरकुक होतात, ते व्यवस्थित छान मोकळे सुटसुटीत होत नाही. तर त्यासाठी खरंच ज्या पद्धतीने मी दाखवलेत ना त्या पद्धतीने करून पहा, अगदी बाहेरचे असतात ना तसे छान मोकळे होणार आणि खूप जास्त तेलकटही नाही आहे. जर तुम्ही नोटीस केलं असेल तर खूप ऑइल नाही टाकले आपण यामध्ये. तर पहा मस्त असे आपले हे नूडल्स झालेले आहेत. आता तुम्ही मुलांना देऊ शकता, मोठ्यांना देऊ शकता. टिफिनसाठी नाही म्हणणार मी द्या म्हणून, कारण कसं हा पदार्थ गरम गरमच खायला जास्त छान लागतो आणि टिफिनमध्ये मुलं सांडवतात जर लहान असतील तर. तर त्यामुळे तुम्ही हा पदार्थ घरी नाश्त्यासाठी नक्कीच करू शकता. पाहुणे आल्यावर सुद्धा नक्कीच तुम्ही हा पदार्थ करू शकता. तर पहा इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलेत.
तर पाहू शकता आपले नूडल्स झालेले आहेत आणि मस्त मोकळे झालेले आहेत. पहिली गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ह्या नूडल्सची रेसिपी आवडली असेल तर प्लीज हक्काने सांगते व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर तुम्ही ही रेसिपी करणार की नाही ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रमैत्रिणींमध्ये शेअर मात्र आवर्जून करा, म्हणजे ते सुद्धा अशा छान छान रेसिपीज पाहतील आणि त्यांना आवडल्या तर नक्कीच अजून पुढे मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करतील. बरं असो, चला माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.